प्रचंड गाजावाजा करत 2022 मध्ये vedat marathe Veer Daudale Saat या ऐतिहासिक चित्रपटाची ग्रँड घोषणा झाली. मात्र चित्रीकरण सुरू होण्यापूर्वीच हा चित्रपट अनेक वादांमुळे गाजला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेसाठी अक्षय कुमार तर शिवरायांच्या मावळ्यांच्या भूमिकेसाठी महेश मांजरेकरांच्या निवडीवर अनेकांनी आक्षेप घेतल्याचं दिसून आलं. मात्र आता हा सिनेमा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. 2 वर्ष उलटूनही या सिनेमाचं पुढे काय झालं असा प्रश्न प्रेक्षकांना पडला होता. आता याबाबतची एक मोठी अपडेट समोर आली आहे आणि काही आर्थिक अडचणींमुळे या सिनेमाच्या शूटिंगला ब्रेक लागलं असल्याचं समजतंय. या चित्रपटाचे निर्माते वसीम कुरेशी यांनी वाढलेल्या बजेटमुळे आर्थिक समस्या निर्माण झाल्याने शूटिंग थांबवलं असल्याची चर्चा आहे. बॉलिवूड हंगामाच्या रिपोर्टनुसार चित्रपटाचे शूटिंग थांबले आहे. याचे कारण बजेट असल्याचं सांगितलं जात आहे. रिपोर्टनुसार vedat marathe Veer Daudale Saatचे 50% शूट पूर्ण झाले आहे. या चित्रपटात अक्षय कुमार पाहुण्याच्या भूमिकेत आहे. त्यामुळेच त्यानं या चित्रपटासाठी 3 दिवस शूटिंग केलं. त्याच्या वाट्याचे पैसेही त्याला मिळाले आहेत. मात्र या 3 दिवसात त्यानं चित्रपटासाठी आवश्यक असलेला भाग पूर्ण केला की नाही हे अजून स्पष्ट झालेलं नाही. काही महिन्यांपूर्वी अक्षयनं शिवरायांच्या भूमिकेतील व्हिडिओ शेअर केला होता. पण आता शूटिंग थांबल्यानं अक्षय त्याचं उर्वरित भागांचं शूटिंग करणार का याकडे सर्वांचं लक्ष आहे. दरम्यान अक्षयला त्याच्या मानधनाचा मोठा हिस्सा देण्यात आला असल्याचं सांगितलं जातं. याआधी एका लॉन्च इव्हेंटमध्ये निर्मात्यानं हा चित्रपट 2023 मध्ये दिवाळीच्या मुहूर्तावर प्रदर्शित होणार असल्याचं सांगितलं होतं. त्यानंतर गेल्या वर्षी सप्टेंबरमध्ये चित्रपट पुढे ढकलण्यात आल्याची बातमी आली. त्याची नवीन रिलीज डेट काय असेल याची घोषणा करण्यात आलेली नाही. शिवाय चित्रपटाचे कोणतेही अपडेट आलेले नाहीत. त्यामुळे आता vedat marathe Veer Daudale Saatचं शूटिंग कसं पूर्ण होणार आणि सिनेमा कधी भेटीला येणार याकडे सर्वांचं लक्ष आहे.
राजसाहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब, मी छत्रपती शिवाजी महाराजचा रोल करणार आहे, मी बनणार आहे.
या या या.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
Hello everyone. CM साहेब, मी आपल्याला पहिल्यांदा भेटतोय, खूप आनंद झाला आपल्याला भेटून. मी मीडियाला सांगायला पाहिजे की मला हे रोल कसं भेटलं. Because of him, because of Mr. Raj Thackeray. He told me that Akshay, you should do this role. तुला हे रोल करायला पाहिजे. आणि I was taken aback की मी छत्रपती शिवाजी महाराजचा रोल करणार हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. It's a huge task. आणि मी सांगतो, जितना मेरा दम है इस फिल्म के अंदर मैं लगा दूंगा ये रोल करते वक्त. और